आणि त्यावर वारंवार आम्ही मुख्यमंत्र्याचे निर्देश दिल्यावर एकही मॅच नाही करत नाही. मी मेसेज करतो मुख्यमंत्री कार्यालयातून, त्या मॅनेजरला फोन होतं, म्हटलं तुम्ही कलेक्टरला सांगा ना, एका इकडे धनंजय मुंडे बंगला सोडत नाही म्हणून कारवाई होत नाही आणि दुसरीकडे आम्ही थकीत, शेतकरी थकीत राहिला तर तुम्ही आमचं खातं होल्ड करता. सामान्य लोकांसाठी काही राहिलंच नाही देशामध्ये. जे काही आहे ते फक्त नेते आणि अधिकाऱ्यांसाठी आहे. मस्त जगा तुम्ही बढियापैकी. आम्ही रोज आत्महत्या करतो आमचा शेतकरी, आणि तुम्ही मस्त चार डाव पावडर लावून फिरायचो.
शकले नव्हते, परंतु आता राहू केतू निघून गेले त्यामुळे ते फडणवीस मुख्यमंत्री झाले असं बोंडेंनी काल कार्यक्रमात म्हटलं.
आता त्यांनी स्पष्ट म्हणाले पाहिजे होते कोणते राहू केतू आहे ते. खरं तर राहू केतूपेक्षा EVM मशीननं केलेला चमत्कार आहे.
2019 मध्ये जर आपण पाहिलं तर फडणवीस मुख्यमंत्री होणार होते, परंतु चपट्या पायाचे लोक सरकारमध्ये आले, राजकारणात आले, त्यामुळं जे आहे ते फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकले असं देखील नितेश राणेंनी काल म्हटलं.
आता मुख्यमंत्री झाल्यावर काय करता येईल ते बघा ना. तुम्ही जे बोलले ते करा. तर ते तुम्ही मुख्यमंत्री झाले ना आता, तर मागं का झाले नाही याच्यापेक्षा आता मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही काय करू शकतो ते बघा. ते म्हणतात आम्ही नदीजोड प्रकल्प करतो, बुलढाणापर्यंत नेतो. तो काय नरसिंहरावनं आश्वासन दिलं होतं ते गेल्यावर नरखेडची रेल्वे सुरू झाली. काही गोष्टी मला एक सांगा, ज्या दीर्घकाळ चालणाऱ्या आहेत त्या आतापासून चॉकलेट टाकून सरकार शेतकऱ्याला भुलभुलया करायचं तर चुकीचं आहे. तुम्ही या 5-6 वर्षात तुमच्या 5 वर्षात कार्यकाळात होणारे प्रकल्प सांगा. त्या शेतकऱ्यासाठी निव्वळ पाणी देऊन नाही चालत. मी दहाडाव सांगतोय तुम्हाला का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे. आणि उत्पादन झालं तरी उत्पन्न भेटत नसेल तर त्या उत्पादनाला काय मरायचं आम्ही? शेतीला पाणी पाहिजे, विद्युत पाहिजे. सोलरवरच्या लाईटचा मोटर चालतं का? विचारा मुख्यमंत्र्याला. ते बावनकुळेंना हे पाहिलं पाहिजे. तिथे तुमचे 9% दिसत नाही. सोलरवर अर्ध्या अधिक 100 आम्ही पाहतो 90% पंप चालत नाही आणि तुम्ही जबरदस्ती करताय. कृषी पंप भेटत नाही, विद्युत लाईन देणं बंद केलं तुम्ही. नाही, एका इकडे माफी द्यायची आणि दुसऱ्या इकडे शेतकऱ्याच्या अडचणी वाढवायच्या. हे कुठला धंदा लावलाय तुम्ही? पहा तुम्ही सोलरचे पंप चालते का? तुम्ही दाखवतो उद्या तुम्हाला लागलं तर.
मग एक शेवटला प्रश्न, माधुरी हत्तीनी आहे कोल्हापूरमध्ये, तिला वनतारामध्ये नेलेलं आहे अंबानीच्या, ती परत यावी यासाठी काल कोल्हापूरमध्ये पायदळ यात्रा देखील लोकांनी काढली, स्वाक्षरी मोहीम सध्या सुरू आहे. काय?
डुकरं शेतकऱ्याले आणि हत्ती अंबानीले. जसा पैसा आहे जसा तसा प्राणी आहे. डुकरं घेऊन जा ना म्हणा अंबानीला, इतका सेवक आहे तर त्याला. आम्ही 2000 डुकरं देतो, एक हत्ती वापस करून दे म्हणा.